छत्रपती शिवरायांची पारंपरिक जयंती इचलकरंजी शहर परिसरात विविध उपक्रमांनी अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून शिवज्योत नेण्यासाठी शिवभक्तांनी शिवतीर्थावर गर्दी केली होती. सायंकाळी विविध मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाईसह सवाद्य काढलेल्या मिरवणुकीमुळे मुख्य मार्ग गजबजून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पारंपरिक जयंतीनिमित्त इचलकरंजीतील शिवतीर्थावर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी दिवसभर गर्दी होती. मुख्य मार्गावरील चौका चौकात आकर्षक सजावट करून महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं, तर पोवाड्यामुळं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळी आकर्षक विद्युत रोषणाईसह मंडळांच्या सवाद्य मिरवणुकींना सुरुवात झाली. एकामागोमाग एक अशा मंडळांच्या मिरवणुकीची रांग लागल्यानं शिवतीर्थापासून मलाबादे चौकाकडे जाणारा मुख्य मार्ग अन्य वाहनांसाठी बंद करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते, शिवभक्त याचबरोबर आकर्षक विद्युत रोषणाई, धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांचे पुतळे, भगवान शंकरांची मूर्ती यासह नाविन्यपूर्ण देखावे सादर झाले. रात्री उशिरापर्यंत या मिरवणुका पाहण्यासाठी नागरिकांनीही गर्दी केली होती. परिणामी मुख्य मार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावरूनही वाहतूक विस्कळीत झाली होती. दिवसेंदिवस या मिरवणुकीत वाढत असलेला सहभाग पाहता शिवजयंतीची मिरवणूकही गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीसारखी बनल्याची चर्चा सुरू होती.